Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी राज्य सरकारवर पुन्हा एकदा टीकेची झोड उठवली आहे. फक्त आदेश काढण्यासाठी शिरसाटांना CIDCO चेअरमन केला आहे, असा थेट आरोप त्यांनी केला. राऊत म्हणाले की जनता आणि विकास कामं याकडे दुर्लक्ष करून केवळ राजकीय सोयीसाठी अशा नियुक्त्या केल्या जात आहेत. यामुळे सामान्य नागरिकांची फसवणूक होत असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीबद्दल गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात नवा वाद सुरू झाला असून सरकार यावर काय प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
साधारण 50,000 कोटीचा हा व्यवहार आहे. याच्यामध्ये संबंधित मंत्री आणि तेव्हाचे सिडकोचे चेअरमन यांना 20,000 कोटीचा मलिदा मिळालेला आहे. लक्षात घ्या, आकडा लक्षात ठेवा, 20,000 कोटीचा. आणि या लुटीतले 10,000 कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत बॉसला.
बॉस कोण?
आता त्या पक्षाचे बॉस कोण आहेत ते त्यांनी सांगावं. मी माझ्या पत्रात स्पष्ट लिहिलेलं आहे.